नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, वसंत मोरेंचा शरद पवार गटात पक्षप्रवेश, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. यावेळेस वसंत मोरे काय बोललेत पाहूया.
कुठल्याच मिटिंगा झालेल्या नाही आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय मी त्या त्या ठिकाणी मला हे सर्व नेते मंडळी मला अतिशय चांगल्या पद्धतीने मला अप्रोच करतात आणि हे मी माझं भाग्य समजतो की मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षातनं मी इथपर्यंत पोहोचलो आणि इथं आल्यानंतरनं हे सर्व लोक मला भेटतात, याचं मला खूप
मोरे साहेब, जी चर्चा होते, ज्या नेत्यांची होते, ती सकारात्मक होते आहे का?
काही आश्वासन दिले, काही शब्द दिलाय?
सकारात्मक होते. आणि मला वाटते की आज जी काही मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी सर्वजण विचार करतील. फक्त सगळ्यांचं जे म्हणणं आहे ते पुण्यामध्ये वॉशिंग मशीन नको, तर मी सुद्धा त्याच मताचा आहे की पुण्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये वॉशिंग मशीन नसली पाहिजे. सगळे जे विचार जे आहेत त्या विचारासाठीच मी या ठिकाणी थांबलेलो आहे.
नाही, आतापर्यंत तुम्ही शरद पवारांना भेटलात, संजय राऊतांना भेटलात, जागा म्हटलं जात आहे की पुण्यात काँग्रेसकडे आहे, काँग्रेसच्या नेत्यांना भेटणार
त्यांच्या बी नेत्यांना भेटलोय मी.
कोणाला?
कोणाला?
मला जे त्या ठिकाणी आहेत मोहनदादा जोशी आहेत, आमचे माझे मार्गदर्शक नगरसेवक रवींद्र धंगेकर असतील किंवा अरविंद भाऊ शिंदे असतील.
धंगेकरांचं म्हणणं काय या सगळ्याबद्दल?
आम्ही धंगेकरांना फोनवरतून माझं भाऊसंग बोलणं झाले आणि मला वाटतं की मी गेल्यानंतर भाऊंना भेटणार आहे.
बरं.
नाही, पण निर्णय हा
नाही, तात्या तात्या रवींद्र धंगेकरांनी पण इच्छा व्यक्त केली आहे पुन्हा लोकसभा लढवण्याची.
हा, ते पण इच्छुक आहेत.
ते पण इच्छुक आहेत, मी पण इच्छुक आहे, पण मी माझा प्रस्ताव त्यांच्या पुढे अजून भाऊला भेटलेलो नाही आहे. आम्ही गेल्यानंतर ना रवी भाऊला भेटून मी माझा जो काही विषय आहे तो भाऊ पुढे मांडेल, कारण रवी भाऊ माझे गटनेते होते, अरविंद भाऊ माझे मित्र आहेत. आम्ही 15 वर्षे एका बेंचवरती बसलेलो आहे महापालिकेमध्ये. मला वाटतं मला त्यांना भेटून या सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतील.
नाही, पण समजा जर तुम्ही
तात्या, रवींद्र धंगेकरांची जागा ही एकंदरीत आपण बघतोय काँग्रेसकडून जवळपास निश्चित झाल्याचं समजलं होतं, त्या अनुषंगाने काही चर्चा झाली आहे का?
नाही, तसं मी माझा जो प्रस्ताव आहे, मी ज्या पद्धतीने विचार करतो तो मी राऊत साहेबांपुढे, पवार साहेबांपुढे आणि मोहनदादांपुढे, हे पुणे शहर काँग्रेस पुढे मी हा सगळा विषय मांडलेला आहे आणि मला वाटतं की एक योग्य सारासार विचार या सगळ्या गोष्टीचा होईल.
लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहात का?
मी 100%.
महाविकास आघाडीकडून समजा जर काही अनुकूल प्रतिसाद नाही मिळाला तरीही लोकसभा निवडणूक लढवणार का?
मी कालच्याला पण सांगितलं होतं की याच्यासाठी केला होता अट्टाहास, म्हणजे मी ज्या विषयासाठी पक्ष सोडला त्या विषयापासून मी लांब गेलेलो नाही आणि जाणार पण नाही.
परंतु पक्ष सोडण्यामध्ये, मनसे सोडण्यामध्ये कुठंतरी घाई गडबड झाली असं वाटते
त्यामुळे आपली भूमिका स्पष्ट आहे अपक्ष लढवण्याची.
नाही नाही नाही,
का? कारण ज्या प्रकारे तुम्ही इतर पक्षांशी आत्ता बोलणी सुरू करताय, जी अगोदरच पक्ष सोडण्या अगोदर होती.
जे सुरुवातीला पक्षाने बोलणी करायला पाहिजे होती ती मी आत्ता करतोय.
तात्या, रवींद्र धंगेकरांना जो शब्द दिलाय महाविकास आघाडीनं, आता तुम्हाला वाटतंय का लोकसभेमध्ये तुमच्याकडे तो कल येईल?
नाही, असं मी म्हणू शकत नाही, कारण शेवटी ज्यांचे त्यांचे पक्ष आहेत, प्रत्येकाच्या पक्षाचा विचार आहे, प्रत्येकजण स्वतःच्या पार्टीचा विचार करेल आणि मला वाटतं विचार केल्यानंतर योग्य तो जो काही मार्ग निघेल जे प्रमुख दावेदार आहेत त्यांच्यासोबत सुद्धा मी बोललोय, त्यांच्यासोबत सुद्धा माझी बोलणी चालू आहे. तर त्याच्यानंतर जे
तुमचा निर्णय कधीपर्यंत घेणार तुम्ही, कोणत्या पक्षात जायचं किंवा पुढचं?
अजून आचारसंहिता लागलेली नाही, आचारसंहिता लागल्यानंतर या सगळ्या गोष्टींना थोडा वेग येईल.
दुसरीकडे आपण ज्या पक्षात होतात मनसे, त्यांची आणि कुठेतरी भाजपसोबत महायुतीची चर्चा देखील सुरू आहे. त्याकडे आपण कसं पाहता की एक दोन जागांसाठी त्यांना तिकडे जागा दिली जाऊ शकते महायुतीत?
नाही, मी त्या विषयावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विषयावरती मी आता काहीच बोलू इच्छित नाही. त्यामुळे मला आता वाटतं की मी ज्या विषयासाठी पक्ष सोडलाय त्या विषयावरती मी आता काम करतोय आणि मला पुणे शहरामध्ये, पुणे शहराच्या पुण्यातील नागरिकांसाठी मला पुणे लोकसभा लढायची आहे. पुणेकर ज्या त्रासातून जातात आहे, पुणेकरांचा पैसा ज्या पद्धतीने वायफट पद्धतीने वापरला जातोय, ज्या पद्धतीने पुण्यामध्ये एक हुकुमशाहीसारखं वातावरण 100 नगरसेवकांच्या माध्यमातून होतंय, त्याच्या विरोधात मी सध्या काम करतोय. ठीक, धन्यवाद.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.